त्याच्यातच काढलं आणि त्याच्यात बोलतो.
हा, या आपण म्हणलं याच्यात घ्यावं, हे घ्या तुम्ही डब्बा, ते ह्याच्यात म्हणते भाकर दिली सरला भाकर.
आहे
हा की खा.
भाकर पाहिजे.
दादा ठेचा खायचा का?
हम्म, देते
खायचा आहे म्हणे. <laughs> दादाला तर लय आवडतंय वाटतं ठेचा.
काय ते हम्म
हं घ्या.
ना बघ तसंच घेतलं ना.
तुम्हाला लय तिखट असेल ना,
हम्म.
लय मिरच्या तिखट होत्या. हं.
ते काळ्या मिरच्या तिखट असायचं.
नाही.
हम्म.
लय तिखट आहे की बाबा, तिखट आहे. ते काय नाही मिळालं का बाबा, काय
अरे बापरे, लय तिखट आहे.
म्हणजे ह्याच्यात मिरचू नाही का टाक?
टाकलं की ते खा मिरचू लागना.
काय
टाकले.
शिरा ही मिश्रा मग थोडं.
काय
हिरव्या मिरच्या मिसळ.
हे तिखट बघा कसला आहे, झणझण नुसतं.
त्यांना बी सपक लागलं नंतर तिखट खाल्ले काल.
जरी आम्ही रस्सा केलाच नाही.
हम्म.
कांदे तिखट आहे की गोड म्हणला सरसर करायचं कांदा
मग आता तसं तर जरा करणार नाही का?
न गोडात का ना,
तर तिखट तिखट आहे बाबा.
कांदे आले का अजून?
गाड्या त्यातले
पेरलेले एवढं झाले पेरले तर.
पेरले तिने मिरगा
पेरलेत का?
हम्म.
पेरल्यावर दाट होत असतील की.
गिराळा लागते.
आम्ही खुरपीत खुरपीत हे केलं की.
पण सावली खाल्ला कांदा पोचला नाही.
हम्म.
ती आणि करंगळी एवढी खायची म्हणून एका एका ठिकाणी नुसते गड्डेच बसले तर तीन तीन चार चार
हम्म.
त्याच्यातलेच विराळून आणलं काल हे केलं. ताईला म्हणलं यार इराळा म्हणलं, नाहीतर ती तसंच बोडकी असल्यावर होतेच म्हणलं.
नाही त्याची भटी हुकली मिरगातल्याची मागून लावलेले हे कालचे चांगले येते.
हम्म.
हम्म.
म्हणजे हे पावसाळ्यात लावले आहेत का?
हम्म.
मिरगात पेरले सोयाबीन बरोबर.
पेरलेले आहे तो.
हां हां हां
आपण सोयाबीन कशी पेरतो तशी पेरले ते.
हां. मग काय सोयाबीन मध्ये पेरले काय?
हम्म.
हं.
सेपरेट.
कडीला
सेपरेट आहे बाजूला.
बाजूलाच पेरले.
कांदा पोसला नाही कुठं, जात झाला काही.
आता तर हे झालं. आम्ही डबल हे करून लावले ते खुरपीत खुरपीत ते.
हम्म.
बारशीला बी नुसतं पेरतीत म्हण कांदे, असे लावित नाहीत म्हण तिकडे.
बारशीला
हा, तिकडे यंत्रणा आहेत म्हण पेरायची.
आपल्या बी गावात काय वाटतं की हं?
नाही. हं.
कांदे पेरायचं.
आहे
हम्म.
कांदे पेरणार सोयाबीन.
नाही, कांद्याचं बी आहे हो.
पेरत कांदे
कांद्याचं काय नाही हो काय अजून.
आहे ते पटाडे कर. लई लोक आता अलीकडे कांदे पेरायलीतच,
कांदेच करू लागले तो.
लावणीपेक्षा पेरायलीत.
हम्म.
आता लावलेले कांदे चा चांगले आहेत.
हा, आता लावल्या तर पेरलं फरक झाला.
लय फरक आहे.
हम्म.
बाया व्यवस्थित जिथल्या तिथं लावतात त्या पेरणीचं काय
आता हे खायला की.
खा की ते.
पुन्हा खाऊन
कांदा घ्या वहिनी.
ठरलं द्या कांदा.
देऊ का?
हम्म.
होय का? कसं काय एवढं एवढं पोचलेत कांदा?
अजून मोठे व्हायचे तर,
मोठे व्हायचे ते.
आता हे व्हायले तो पोसाले.
हम्म. हो.
पण ही पेरणीवाल्याला ह्याचा भाव चांगला लागतोय बघा तुम्ही,
हम्म.
ह्याला भाव लागतोय चांगला.
ह्याच्यात सापडले तिथे दिवाळीत.
हं? काय होते तर बऱ्याच लोकांनी मुग पेरून कांदे पेरायचे आणि पेरणीला कमी पेरलेले. आणि हे दिवाळीला येते का आता?
नाही, ही कांदा दिवाळीला येत नाही. दिवाळीला दिवाळी पुढल्या महिन्यात तर दिवाळी आहे.
होय की मग पुढचा महिना म्हणजे दोन महिने जायचे अजून, संपतं दीड महिन्याच्या पुढं आहे अजून दिवाळी.
हे आपण लावलेले उन्हाळ्यात येतात काय की
आपले उन्हाळ्यात होते.
रवीला
किती दिवस लागते कांदा यायला?
जानेवारी फेब्रुवारीमध्ये येतेच काढायला.
दोन तीन महिने लागत असेल.
वर लागत असेल दीड महिना कसं असतो. आता पंचेचाळीस दिवस म्हणजे इथं दीड महिना जागेवर व्हायला त्याचा. हा.
आमच्या सतीश बापाच्या लावलं तर अं, ते सोयाबीन असंच होत्या हिरव्या गार बघ, तेव्हा लावल्या होत्या.
हम्म. हं.
दिवाळी म्हणूनच काढल्या होत्या त्यांनी, दिवाळी म्हणूनच काढल्या होत्या.
हा, दिवाळी होऊन हं, नोव्हेंबर डिसे डिसेंबर जानेवारी येते.
हम्म
मग ती सोयाबीन हिरव्यागार असताना लावले होते ह्यांनी, सोयाबीन पेरणीच्या वेळेस लावले ना.
हम्म. हम्म.
हम्म.
ते दिवाळी तुम्हाला बी काय होत नव्हतं पावसाळ्याचं आता पाणी निसरून जात नाही,
दादा डेअरिंग केली ना.
पाणी निसरून जायचे जमिनीला. ठीक आहे,
मला त्या भेट्याच्या व्यापाऱ्यानं बुजविलं, नाहीतर का रान मोकळं होतं की.
हां हां
ती म्हणला नवीन हाव का, म्या म्हणलं नवीन हाव, म्हणलं का म्हणलं
हां.
मूग निघाल्या बरोबर करून टाका म्हणलं.
त्याचं बी खरं आहे, कारण इथून पुढं काही रोग पडत नाही.
ठीक आहे.
हां.
पावसाळ्यात लय घेऊन पडते वाट
हम्म.
हम्म.
आहे का नाही कशावर बी.
विदिन पाणी जास्त कमी पाणी होते ना.
हम्म
दोन रोज बी झड लागली तर त्याचं हेच करतंय म्हणलं.
हम्म.
हम्म.
पुन्हा अजून त्याच्या बाहेर त्याचं ऐकलं नाही की म्हणायचं मनाला आहे का नाही.
हम्म. हा
द्यायची भाजी.
हा, आता ह्याच्यातलं रोप उरलं की थोडं कुठं तर लाव इथं बी.
तीच मी म्हणाल ते रोप आहे कांद्याचं, ते टाकाव का म्हणाल ते तिथं कुठं
पुण्या कांद्याचं रोप
कसलं धरला
धरलं नाही ते तेव्हा म्हणलं नाही का तुम्हाला एक छटाक काय की आणले, एक छटाक दोन छटाक.
आपण कसलं आहे ते
कसलं हे कांद्यासारखं हरण्या कांद्याचं कसलं असणार आहे?
पंचगंगा.
हां कसलंच आहे काय की
आता त्याला रान नाही किंवा टाकायला.
नाही.
हम्म.
हे ना.
हिजाच्या सासू सासरे इथं आले तर
कुणाची?
कसं काय?
हिजाच्या
का?
द्यायची का भाजी द्यायची का?
मग म्हणजे बस.
खा के.
बहीण आहे त्यांची,
कुणाची बहीण?
यांची चुलत जलसाच्या पुरीच्या पुरीच्या आहेत, बायको पोरगी आहे त्या चुलत बहिणीचीच.
सख्खी बहीण.